श्रोते हो, श्री अरुण हरकारे लिखित काटा काढा आणि खिळा ठोका या क्राईम कथेचा पुढील तिसरा भाग मी Mandar Dharmadhikari आपल्याला घेऊन येत आहे. श्रोते हो, आपण जर आमच्या चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. तर श्रोते हो, काटा काढा आणि खिळा ठोका या कथेचा पुढील तिसरा भाग. खिलनानी घरीच बसला होता. सोबत रहीम, बाबूलाल, थॉमस बसले होते. विस्कीची बाटली रिकामी होत आली होती. रहीम म्हणाला, दादा, मलाणी नगराध्यक्ष झाल्यापासून जास्त माजलाय, काहीतरी मार्ग काढा दादा. बाबूलालने विनंती केली. वेळ येऊ दे, खिलनानी म्हणाला. माझ्या मनात आधी त्या काकाला संपवायचा विचार आहे, त्याच्याच जोरावर मलाणी उड्या मारतोय. तेवढ्यात वॉचमन आला, म्हणाला, तानाजी आलाय. पाठव, खिलनानी म्हणाला. तानाजी आत आला तो जाम भडकला होता. दादा, तानाजी म्हणाला, आता मी नाही थांबू शकत. माझ्या माणसांवर तो अत्याचार करतो. कोण? तो काका आणि त्याचा पुतण्या. हा, काय झालं आता? माझ्या एरियात येऊन माझ्या कार्यकर्त्यांच्या बायका पोरींची इज्जत लुटली. सर्व मला शिव्या देत आहेत, म्हणतायत मला आणि तुझा शत्रू आहे, त्याची फळं आम्हाला भोगावं लागतात. खिलनानीनं काही विचार केला, म्हणाला, ठीक आहे, आता वेळ आली आहे. शिशुपालचे शंभर अपराध भरले, आता त्याला उडवायचा. पण कसा काय? तानाजीने विचारलं. तू रहीम, बाबूलाल आणि हनीफला घेऊन जा. आधी रविराज काकाला पोहोचवा. मी चौकशी केली, रोज रात्री दहा ते अकराच्या सुमारास घरी येतो. सध्या इथेच आहे. बॉम्बेला गेला तर त्याला उडवणं कठीण जाईल. पण दादा, तानाजीने विचारलं, तो मुंबईला असतो, आता इथे कसं काय आलाय? अरे, मलाणी आता नगराध्यक्ष झालाय, त्यांना कमिट्या बनवायच्या आहे, शिक्षण समिती, स्थायी समिती वगैरे. प्रत्येक समित्यात आपले नगरसेवक घुसवायचे. हा मलाणी आणि हा रविराज पूर्ण नगरपालिका खिशात ठेवणार आहेत. मग कोणाचं काहीच चालणार नाही. त्या वाटाघाटी करण्याकरता रविराज रोज मिटिंगा घेतोय. त्या मिटिंगा संपण्यापूर्वी आपण त्याला दूर करायचा. दादा, तानाजी म्हणाला, आजच आम्ही जातो आणि त्याला उडवतो. काम शंभर टक्के व्हायला पाहिजे. तो वाचला तर इथून सर्वांना पळून जावं लागेल. नाही वाचणार दादा, तानाजी म्हणाला, मी गॅरंटी देतो. गॅरंटी कशी काय देतोस? मी त्याला एकटाच उडवणार होतो दादा, पण आता तुमची माणसं सोबत असल्यावर काहीच प्रश्न येत नाही. पण मारणार कशानं? तलवारीला चांगली धार लावून ठेवली आहे. तलवार? हो दादा, आम्ही गरीब माणसं, आमच्याकडे बंदूक पिस्तूल नाही. मला हे पटत नाही. तलवारीनं वार करायचे म्हणजे जवळ यायला हवं, रिव्हॉल्वरनं दुरून गोळ्या झाडता येतात. आपला नाही त्यावर विश्वास दादा. कुठेतरी गोळी मारायची आणि पळून जायचं. जवळून गोळ्या घातल्या तरच मरणाची खात्री.
तलवारीचं बरं असतं, सपासप घाव घालायचे, आपल्यालाही समाधान आणि बरं वाटतंय. पण एक लक्षात ठेव, खिलनानींनी समजावलं, तुम्हाला कोणी ओळखायला नको. आम्ही तोंडावर रुमाल बांधून जाऊ. हा ठीक आहे, नंबर प्लेट पण झाकून टाका, खिलनानींनी सूचना केली. पण दादा, बाबूलालने शंका विचारली, एवढं करून शेवटी पोलीस आपल्यावर संशय घेणार. संशय ना घेऊ द्या की, संशय घेतल्यानं काय होत नाही. कोर्टात केस दाखल करायला पुरावा लागतो. त्यांच्या हातात पुरावा सापडणार नाही याची काळजी घ्या. ठीक आहे दादा, आज रात्रीच काम होईल, तानाजी म्हणाला. आणि काम केल्यानंतर पळून जाऊ नका, कारण पळून गेला तर तुमच्यावर संशय जास्त वाढेल. पण दादा, पोलिसांनी अटक केली तर? केली तर करू द्या, आपल्याजवळ वकील आहे. मला फाशी झाली तरी चालेल, तानाजी चिडून म्हणाला. आणि मी त्याला आता सोडणार नाही. मला माझ्या मोहल्ल्यात जायची तर लाज वाटते. तुम्ही सगळे इथे आठ वाजता या, खिलनानी म्हणाला. इथूनच कामावर जा, म्हणजे चुकामुक होणार नाही. दादा, कोणती गाडी नेऊ? कार मध्ये नका जाऊ, माझी कार ओळखेल कोण पण. मग रिक्षाने जाऊ? हा ठीक आहे, तानाजी म्हणाला. मीच रिक्षा चालवतो, म्हणजे विटनेसचा प्रश्न नाही येणार. मग ठीक आहे, निघतो दादा, आठ वाजता येतो, तानाजी म्हणाला आणि खिलनानीनं मान हलवली. नगरसेवकांची मीटिंग नुकतीच संपली होती. त्याचा रविराज आनंदात होता. नगरपालिकेची महत्वाची समिती म्हणजे स्थायी समिती. या समितीत आपले नगरसेवक आणि सभापती निवडून आणण्यात त्याला यश आलं होतं. काका, मलाणीने विचारलं, निवडणुका तर आपल्याच मनासारख्या झाल्या, सभापती निवडून आला, तर पुढं काय? आता पूर्ण शहराचा प्लॅन काढ, त्यातल्या मोकळ्या जागा शोध आणि एक एक जागा एक एक बिल्डरला द्यायला सुरुवात कर. पण काका, सर्वच जागांवर बिल्डिंग बांधल्या तर पब्लिक बोंब मारेल. तशी ऍडजस्टमेंट करून घ्यायची. समजा पाव एकराचा प्लॉट आहे शाळेसाठी ठेवण्यात आलेला, त्यातल्या अर्ध्या जागेवर बिल्डरला शाळा बांधायला सांगायची, बाकीचा एरिया बांधकामासाठी मोकळा झाला. मलाणी शेटनी शाळा बांधली म्हणून नाव होईल, आपण आपले मलाई खायला मोकळे. पण काका, या सर्व जागा सरकारी आहेत, वरून काय ऑब्जेक्शन आलं तर? अरे आलं तर आलं, मी आहे तिथे. आणि एक लक्षात ठेव, एकदा बिल्डिंग बांधली ना आणि लोक राहायला आले की ती बिल्डिंग पाडणं कठीण असतं. आपली लढाई बिल्डिंग मध्ये राहणारे लढतात. कसे काय काका? आता बघ, बिल्डर कडून पैसे घेतले तर बांधकाम पूर्ण व्हायच्या आधीच आपले पैसे वसूल करून घ्यायचे, म्हणजे पुढचा प्रॉब्लेम राहत. मग बिल्डर वेगवेगळ्या लोकांना ब्लॉक विकतो, त्यांच्याकडून पैसे घेतो. उद्या सरकारच्या लक्षात आलं की बिल्डिंग या सरकारी जागेवर बांधण्यात आलाय, पाडायच्या आहेत, त्या जागेत राहणारे लोक कोर्टात जातात. कोर्टाचं काम तर तुला माहितीच आहे. मलाणी हसला, म्हणाला, काका तुमचं काम परफेक्ट असतं. अरे हे काहीच नाही छोटू, आपण तर फक्त अर्धी लढाई जिंकली आहे. म्हणजे? मलाणीने विचारलं. तू आधी पक्षाचा साधा कार्यकर्ता होतास, नगरसेवक झाला, आता नगराध्यक्ष झाला, आता पुढची पायरी आमदार, तो आमदार झाला पाहिजे. म्हणून मी नेहमी सांगतो, थोडीफार जनतेची कामं करायची, बाकीचे पैसे आपण खायचे. जनतेची अपेक्षा जास्त नसते. रस्ते व्यवस्थित बांधायचे, पाणी लाईटची सोय झाली की ते खुश असतात.
एखादं हॉस्पिटल बांधायचं, शाळा बांधायची, मग ते खुश होतात. मतदानाच्या वेळी आपल्याला जनतेची गरज लागणार आहे. पण काका, मलाणीने विचारलं, मागच्या वेळेस तर जनता आपल्यासोबत नव्हती. दादागिरी करून आपण निवडणूक जिंकली. आपल्या विरोधात कोणाला उभं राहू द्यायचं नाही. जो राहील त्याच्या लोकांना मतदान करू द्यायचं नाही. निवडणुकीचा प्रश्न कुठे येतो? अरे ते तर आहेच, ते आपण करणार आहोत, पण जनता आपल्यासोबत पाहिजेच. काका, मलाणीनं हसून विचारलं, मी आणि आमदार आणि खासदार का रे? त्यात काय कठीण आहे? सात आठ वर्षापूर्वी कॉलेज सोडून तू नोकरी शोधत होतास. दारूच्या भट्टीवर काम करण्याची तुझी तयारी नव्हती. मी तुला राजकारणाचा मार्ग दाखवला. आता तू कोण आहेस? काका, म्हणून तर मी तुम्हाला मानतो. अरे कठीण काहीच नसतं छोटू, सगळं व्यवस्थित व्हायला पाहिजे, प्लॅनिंग पाहिजे. प्रत्येक गोष्टीला पैशाची गरज असते. त्याप्रमाणे आपण पैसे मिळवण्याची सोय करून ठेवली आहे. दरवर्षी आपल्याला कमीत कमी दहा कोटी रुपये तर मिळायलाच हवे. आमदार खासदाराच्या निवडणुका पैसे देऊनच जिंकाव्या लागतात. एक तर ते तिकीट मिळवणं सोपं नसतं, पार्टीला पैसा द्यावा लागतो. आपले एवढे जुने कार्यकर्ते आहेत, त्यांना सोडून आपल्याला तिकीट का देतील? त्यांच्याकडे एकतर पैसा नाही, आपल्याजवळ आहे. नेता व्हायचं असेल तर मुख्य तीन गोष्टी आहेत, पैसा, दादागिरी आणि समाजसेवा. पण काका, मला एक समजत नाही, डायरेक्ट आमदार किंवा खासदार उभं राहायला काय हरकत आहे? अरे काहीच हरकत नाही, मागे कोणीतरी गॉडफादर असावा लागतो. आपल्या मागे कोण आहे? कोणीच नाही. म्हणूनच ही सुरुवात आहे. कितीतरी उमेदवार नगरसेवक तिकीट मिळवण्याकरता इथं निवडणुका लढवतात. निवडून येतात का? नाही. नगराध्यक्षपद तर दूरच राहिलं. खरं आहे काका, आपल्या मार्गदर्शनामुळे मी या पदापर्यंत पोहोचलो. म्हणून म्हणतो, एवढ्यावर समाधान मानू नकोस. अजून तुला खूप मजल मारायची आहे. एकदा तू आमदार झालास की तुला मंत्री कसं बनवायचा ते बघतो. काय काका, मंत्री? मग तुला काय वाटतं, मंत्र्यांना काय शिंग असतात काय? आपल्यातनच होतात ते. तसं नाही काका, त्यांचा खूप वर्षाचा अनुभव असतो, पक्षांमध्ये वजन असतं, काही आमदार त्यांच्या सोबत असतात. अरे गेले ते दिवस, काकाने समजवलं. आता तसं काही राहिलं नाही. पैसा फेको आणि तमाशा देखो. जो पक्षाला जास्तीत जास्त आर्थिक मदत करू शकतो तोच खरा लायक उमेदवार ठरतो. म्हणून म्हणतो, जमेल तेवढा माल गोळा कर. मंत्री पदाकरता अनेक आमदार करोडो रुपये ओतायला तयार असतात. पण काका, तुम्ही असताना मी मंत्री होणं म्हणजे. अरे काय झालं त्यात? बरं ते जाऊ दे आता. उद्या सकाळी मीटिंग आहे, परिवहन समितीचा सभापती निवडायचा आहे. काका, तो घसीटा मला अडवून बसलाय, म्हणतो मीच सभापती होणार. होतो तर होऊ दे, त्याला म्हणावं एक कोटी रुपये दे, सभापती हो. फक्त एक कोटी? अरे मग त्या परिवहन समितीमध्ये आहे तरी काय? अजून रस्तेच तयार झाले नाहीत तर बसेस कुठून चालणार? रस्ते बनतील, मग बसेस खरेदी करू, मग भरती होईल, तेव्हा कुठे इन्कम व्हायला सुरुवात होईल. बस खरेदीत काय मिळणार नाही? मिळेल ना, बस खरेदीत मिळेल, नोकर भरतीत मिळेल, रस्ते बनवताना मिळेल. आधी रस्ते तर बनवू दे. तुला काय वाटतं, आपले रस्ते बंद करता येतील? शक्य नाही, बऱ्याच बिल्डिंगा पाडाव्या लागतील. काय त्या पाडणार आहेत का? नाही. काही जणांनी तर कोर्टातून स्टे आणलाय.
म्हणून तर म्हणतो परिवहन समिती नुसती नावाला आहे. त्याला सभापती व्हायचं असेल तर होऊ दे. अच्छा, मी निघतो काका, उद्या सकाळी भेटू. असं म्हणून मलाणी निघून गेला. रविराज कारमध्ये बसला. कार बंगल्याकडे वळवली. रविराज ड्रायव्हरला म्हणाला, अरे हा सारखा मध्येच आवाज कसला येतोय? पेट्रोलमध्ये कचरा अडकला असणार दादा, उद्या गाडी गॅरेजमध्ये घेऊन जातो. गाडी चांगली ठेव रे बाबा, नाहीतर दुसरी विकत घेऊ. ठीक आहे दादा. असं म्हणून ड्रायव्हरनं कार बंगल्याच्या पुढे गेटवर उभी केली. झाडामागे लपलेले चार बुरखाधारी गुंड अचानक कारजवळ आले. दोघांनी कारची दोन्ही दारं उघडली. एकानं ड्रायव्हरच्या पोटावर तलवार ठेवली, दुसऱ्यानं रविराजच्या पोटावर ठेवली. म्हणाला, गरिबांना मारतोस, बायकांवर बलात्कार करतोस काय? हे घे. असं म्हणून बुरखाधारी इस्मानं पूर्ण शक्तीने एक तलवार रविराजच्या पोटात खुपसली. तलवार खेचून बाहेर काढली आणि परत खुपसली आणि तो परत खुपसतच राहिला. रविराजला कोणत्याही दवाखान्यात नेलं तरी तो वाचू शकणार नाही याची खात्री करून घेत होता. ड्रायव्हरच्या डोळ्यापुढे सगळं चाललं होतं. आपण प्रतिकार केला तर आपली तीच गत होणार हे त्याला स्पष्ट दिसत होतं. गेट जवळ गुरखा दार उघडायला आला. चौघांच्या हातात तलवारी बघून तो गेट उघडायचाच विसरला. पण काही क्षणातच भानावर येऊन तो ओरडला, बचाव बचाव, सेठ को मारा, सेठ को मारा. तेवढ्यात त्याला आठवलं आपल्या खिशात शिटी आहे. त्यानं शिटी काढून तीन चार वेळाला जोरात शिटी मारली. नानाजी पळ, थॉमस ओरडला. तोपर्यंत बापून रिक्षा स्टार्ट केली होती. चौघे जण रिक्षात बसले आणि रिक्षा सुसाट वेगानं समोरच्या रस्त्यावरून बाजूच्या गल्लीत वळली. रविराजच्या घरातले सर्वजण बाहेर धावले. आरडाओरडा सुरू झाला. डॉक्टरला बोलावण्यात आलं. नुकताच घरी पोहोचलेला मलाणी धावपळ करत रविराजच्या घरी आला. डॉक्टरांनी रविराजचं रक्ताने माखलेलं प्रेत, भीतीनं बाहेर आलेली बुबुळं बघून हात लावताच ओळखलं की रविराज हा मेलेला आहे. रविराजच्या बायको पोरांपेक्षा मलाणीला जास्त दुःख झालं होतं. त्याचा गॉडफादर, मार्गदर्शक, सल्लागार आता या जगातून नाहीसा झाला होता. पुढच्या आयुष्यात त्याला एकट्याला योजना आखाव्या लागणार होत्या. त्या योग्य आहेत की चुकीच्या हे सांगायला सुद्धा पुढे कोणी येणार नव्हतं आणि कोणाची तेवढी हिंमत पण नव्हती. एकाएकी संतापानं थरथरत मलाणी उभा राहिला. म्हणाला, पोलीस काय करतायत? रस्त्यात मर्डर झाला. पोलीस काय दारू पिऊन झोपलेत की काय? बोलवा त्यांना ताबडतोब. वरिष्ठ पोलीस निरीक्षक शिंदे जाम वैतागले होते. किसन नगरला चार्ज घेतल्यापासून त्यांना डोकेदुखीचा त्रास व्हायला लागला होता. किसन नगरला खरं तर पैसे घ्यायची भीती वाटत होती. लोक इतके हरामी होते की पैसे द्यायचे आणि आधीच अँटी करप्शन वाल्यांना सांगून ठेवायचे. तीन चार महिन्यावर या पोलीस स्टेशनला कोणी इन्स्पेक्टर टिकत नव्हता. काही शाणे तर पैसे द्यायच्या आधीच कमिशनर आणि सीएमला अर्ज करायचे की ऑफिसर सगळ्यांना पैसे मागतो, फार करप्ट आहे, याची बदली करा म्हणून. अशा पोलीस स्टेशनला बदली करणं म्हणजे सहा महिन्यात बीपी आणि डायबेटीस आजार ओढून घेण्यासारखं होतं.
त्यात हाताखालची माणसं एकदम वल्ली होती. जे दुसऱ्या पोलीस स्टेशनला काम करत नव्हते, त्यांचं साहेबांशी पटत नव्हतं, ते सगळे या पोलीस स्टेशनला आले होते. आणि P S I Sahebrao Patil म्हणजे एक वल्ली होती. डीजी ऑफिसमध्ये काहीतरी लफडी केली होती. ती लफडी केली म्हणून तिथे पाठवलं असायचं. दिवसभर हा कुठेतरी भटकत असायचा. स्वतःची कार होती, मोबाईल होता, मोठमोठ्या ऑफिसरशी ओळखी होत्या. अशा पी एस I ला कोण बोलणार? तरुण होता, हुशार होता. कुठलंही लफडं झालं की झटकन मिटवायचं. इन्स्पेक्टर शिंदे विचार करून वैतागले होते. त्यांनी कॉल बेलचं बटन दाबलं. हवालदार पोटे आत आला. अरे पोटे, शिंदे साहेबांनी विचारलं. हो, साहेबराव पाटील पी एस I कुठे आहे? संध्याकाळी आले होते साहेब. मग म्हणाले राऊंड मारून येतो. कुठे? झोपडपट्टीत नाही का मारामारी झाली, तिकडे गेलेत. तेवढ्यात फोनची बेल वाजली. शिंदेने रिसिव्हर उचलला. म्हणाले, इन्स्पेक्टर शिंदे स्पीकिंग. काय शिंदे, झोपा काढतात काय? कमिशनर साहेबांचा आवाज आला. नाही सर. मग तुमच्या एरियात काय घडलंय तुम्हाला माहिती नाही का? हा, काय नाही साहेब, झोपडपट्टी एक भांडणं झाली होती आपापसात, त्यातल्या लोकांना अटक केली. अरे शिंदे, तुमच्यामुळे मला सस्पेंड व्हावं लागेल. तुमच्या ठिकाणी आमदाराचा खून झाला आणि तुम्हाला पत्ता नाही? आमदाराचा खून? धडधडत्या अंतःकरणाने विचारलं. होय खून, त्या नगराध्यक्षाचा काका रविराज, त्याचा खून झालाय. आत्ताच मला मलाणीचा फोन आला होता. मी तिकडेच निघालोय. एसीबी आणि डीसीबी ला कळवा, वायरलेसवर मेसेज द्या, नाकाबंदी करा. Yes sir, yes sir. झालं कोणी यांना भरती केलंय कोणास ठाऊक, काही माहिती नसते यांना. कमिशनर रिसिव्हर ठेवत पुटपुटले. शिंदेने ते ऐकलं. रिसिव्हर ठेवला. विचार केला, या मलाणीला साल्याला मला फोन करायला काय झालं होतं? कळवलं असतं तर किमान जोडे तरी खावे लागले नसते. हवालदार पोटे साहेबाकडे बघत होता. मोठ्या साहेबाचा फोन आला आहे आणि कोणाचा तरी खून झाला हे त्याला समजलं होतं. पोटे बघताय काय? शिंदे ओरडले. वायरलेसवर मेसेज द्या, साहेबरावला ताबडतोब बोलवायला पाठवा कोणाला तरी. जी साहेब. शिंदे साहेबांनी एसीबी आणि डीसीबींना फोन केला. तेवढ्यात त्यांच्या लक्षात आलं, खून कुठे झाला हे तर आपण कमिशनर साहेबांना विचारलंच नाही. त्यांना विचारलं तर भडकतील ते. कोणाला विचारावं याचा विचार त्यांच्या डोक्यात सुरू होता. तेवढ्यात फोनची बेल वाजली. Hello, inspector Shinde speaking. साहेब, मी हवालदार भोसले, गांधीनगर चौकीतून बोलतो. बोला. आमदार साहेबाचा मर्डर झाला साहेब. ते समजलं, पण कुठे? त्यांच्याच घरासमोर साहेब. तलवारींनी पंधरा वीस वार केले. चौघे जण होते. ठीक आहे, तुम्ही तुमचे शिपाई तिथे घेऊन जा. पब्लिकला येऊ देऊ नका जवळ. मी निघतोच आहे तिकडे यायला. एवढं बोलून शिंदेनी रिसिव्हर ठेवला आणि एसीबी डीसीबी साहेबांना फोन करून गुन्ह्याची माहिती दिली. तेवढ्यात पोलीस स्टेशन समोर जीप थांबल्याचा आवाज आला. साहेबराव आले. चला, तुमचीच वाट बघत होतो, शिंदे म्हणाले. काय झालं साहेब? आमदाराचा खून झाला. हा, आमदाराचा? रविराजचा? हो. माय गॉड. कंट्रोलला कळवलं का साहेब? अरे नाही नाही, मी विसरलो. म्हणून शिंदे धावत वायरलेसच्या ऑपरेटरकडे गेले. म्हणाले, कंट्रोलला मेसेज दे, आमदार रविराज याचा खून करून चार गुन्हेगार फरारी झालेत. किसनकडे येणाऱ्या सर्व आणि जाणाऱ्या सर्व रस्त्यांवर नाकाबंदी लावा, समजलं?
हो साहेब. चार शिपाई आणि साहेबरावांना घेऊन शिंदे रविराजच्या घरासमोर पोहोचले. तिथे जास्त गर्दी नव्हती. पोलीस येतील, आपल्याला काय विचारतील, लफड्यात लटकवतील हे सर्वांना माहिती होतं, म्हणून लपून छपून दूर उभे राहून लोक बघत होते. पण पोलिसांची जीप टिकतात तेही नाहीसे झाले. बंगल्याच्या आत हॉलमध्ये प्रेत ठेवलं होतं. रडारड चालू होती. शिंदेना बघताच मलाणी पुढे आला. पैसे घ्यायला पुढे पुढे येता, कामाच्या वेळी गायब होता. शिंदेने विचार केला, कमिशनर याचा मित्र आहे, त्याला काय बोलणार. तर साहेबराव पुढे आले. साहेब, आम्ही गुन्हेगारांना शासन केल्याशिवाय राहणार नाही. जा मग शासन करा. पण साहेब, साहेबरावांनी शांतपणे विचारलं, कोण गुन्हेगार आहेत ते तर समजलं पाहिजे ना. मला माहिती आहे ते कोण गुन्हेगार आहेत. मलाणी संतापून ओरडला, जा त्यांना अटक करा आताच. अरे कोणाला करू साहेब अटक? तो युनियन लीडर तानाजी, त्याचा मित्र खिलनानी. इथल्या वॉचमॅनने आणि काकाच्या ड्रायव्हरने कानाने ऐकलंय, एक माराकरी मरण होता, तानाजी पळ म्हणून. साहेबराव, शिंदे म्हणाले, तुम्ही जा, तानाजी आणि खिलनानीला अटक करा, मी इथेच थांबतो. जीप घेऊन जाऊ का सर? जा. समजा ते पळून गेले असतील तर जिथे असतील तिथनं पकडून आणा, समजलं? Okay sir, go quick, don't waste time. Yes sir. असं म्हणून साहेबरावांनी ड्रायव्हरला आणि दोन शिपायांना खूण केली. जीपमध्ये जाऊन बसले. जीप खिलनानीच्या बंगल्याकडे निघाली. खिलनानी साईबाबांच्या फोटो पुढे उभा होता. म्हणाला, बाबा तुम्हाला सगळं माहिती आहे. त्यांनी माझी माणसं मारली, माझ्या धंद्याची वाट लावली. जेव्हा समोरचा वाकड्या मार्गाने जातो तेव्हा आपल्याला पण वाकड्या पाऊल टाकावं लागतं. या संकटातून मला तारून न्या बाबा. शिर्डीला घेऊन हजार लोकांना जेवण घालीन. उदबत्ती पेटवून ती बाबांच्या फोटो पुढे ओवाळून खिलनानींना भक्तिभावाने हात जोडले. थोड्यात बॉडीगार्ड आला. म्हणाला, वकील साहेब आलेत साहेब, त्यांना बसायला सांग, चहा पाणी कर, मी आलोच. एवढं बोलून खिलनानीनं कपाट उघडलं आणि एक लाखाचं बंडल काढलं. ते प्लास्टिकच्या पिशवीत टाकून पिशवी घेऊन बाहेर आला. काय दादा, वकिलाने विचारलं, एवढ्या रात्री अर्जंट? आमदाराचा मर्डर झाला माहित नाही? हो, आत्ताच समजलं. मी त्याचा शत्रू, पहिला संशय माझ्याचवर येईल, अटक होईल, जमानतीची सोय नको करायला. बरोबर आहे दादा, तुम्ही तर घरातच होता ना, डाऊट घ्यायला काय हरकत आहे? बरोबर आहे दादा. खिलनानीनं एक लाख रुपये वकिलाला दिले. चांगल्यातला चांगला वकील शोधा, मला मारण होणार नाही, जास्त दिवस आत ठेवणार नाही, हे बघा. काळजी करू नका दादा, पण तुम्ही पोलिसांना काही सांगू नका, काही बोलू नका. विचारलं तर सांगा मला काही माहित नाही, माझ्या वकिलांशी बोला. तेवढ्यात बाहेर जीप थांबल्याचा आवाज आला. बॉडीगार्ड आला. दादा, इन्स्पेक्टर साहेबराव आलेत. साहेबराव इन्स्पेक्टर? सब इन्स्पेक्टर आहे साहेब तो. बरं बरं, आपलाच माणूस आहे. साहेबराव आत आले. म्हणाले, चला खिलनानी साहेब, तुम्हाला न्यायला आलोय. मला? मी काय केलं? आमदाराचा मर्डर झाला, तुम्हाला संशयावरून अटक करण्यात येते. वॉरंट कुठे आहे? वकिलाने विचारलं. हे कोण? साहेबरावांनी खिलनानीला विचारलं. हे माझे वकील, हे तुम्हाला कायद्याप्रमाणे जायचंय.
तीनशे दोन माहिती आहे ना? इन्स्पेक्टर साहेब, तुम्हाला अटक करायची आहे ना मला, तर अटक करा. वकिलांनी विचारलं, काय? अरे बाबा, खिलनानी समजवलं, सर्व नियमाप्रमाणे होऊन जाऊ दे. पोलिसांशी भांडायचं नसतं. आज या केसमध्ये आपण लफडी केली तर दुसऱ्या केसमध्ये अडकवतील. आपला धंदाच असा आहे. काय हो इन्स्पेक्टर साहेब? आता मी काय सांगू खिलनानी साहेब तुम्हाला? साहेबराव म्हणाले, तुम्हाला तर सर्व माहिती आहे. मला पण तुम्हाला अटक करण्याची इच्छा कुठे आहे? नाईलाजाने करावं लागतंय. मलानीचा कमिशनर दोस्त आहे, सीएमशी ओळख आहे. तुमचं आणि मलानीचं शत्रुत्व सगळ्या जगाला माहिती आहे. अशा वेळी जर काय ऍक्शन घेतली नाही तर मला सस्पेंड व्हायची पाळी होईल. साहेबरावाच्या पुढे एक लाख रुपये ठेवत खिलनानी म्हणाला, हे तुम्हाला आणि तुमच्या साहेबाला. माझे कार्यकर्ते त्यांना पण त्रास नको व्हायला. कार्यकर्ता कोण? तानाजी? साहेबराव विचारलं. तानाजी आहे, बरेच जण आहेत. तानाजी सुटणं शक्य नाही, साहेबराव म्हणाले. का? तिथले वॉचमननी आणि रविराजच्या ड्रायव्हरनी मारेकऱ्यांना म्हणताना ऐकलंय तानाजी पळ. मग तानाजीचा चेहरा बघितला का? नाही, साहेबराव म्हणाले. मग तर संपलं इन्स्पेक्टर साहेब. आपल्या गावातच शंभर तानाजी असतील. ते तुम्ही मला काय सांगू नका तानाजी साहेब, साहेबराव म्हणाले. आपण काय आत्ता कोर्टात उभे नाही. कोर्टात हे डायलॉग ठीक आहे. वाकड्या मार्गानं जायचं म्हटलं तर मीच दहा विटनेस उभे करू शकतो. ते सांगतील की आम्ही तानाजीला मर्डर करताना बघितलं. उभे करू का? बघितलं साहेब, खिलनानीनं वकिलांना समजावलं. हा पोलिसांच्या विरोधात जाण्याचा परिणाम. अरे बाबा, कोणतं कलम कधी लावायचं, विटनेस कुठला आणायचा, शेवटी पोलिसांच्या हातात असतं. हो साहेबराव, हुशार आहात तुम्ही. अरे बाबा, बॉम्बे गाजवलेला माणूस आहे हा. सर्व ऑफिसर्स यांना मानतात. मग डीजी साहेबांची आणि यांची दोस्ती होती. ते जाऊ द्या, साहेबराव म्हणाले. विषय नका बदलू आता. तुम्हाला अटक करायला आलोय. मी अटक केली की नाही याची कमिशनर पासून इन्स्पेक्टर वाट बघतायत. मग अटक करा आणि घेऊन चला, खिलनानी म्हणाला. त्याआधी मला तुमच्याशी बोलायचंय, साहेबरावांनी समजावलं. हा ठीक आहे ठीक आहे. वकील साहेब, तुम्ही जरा थांबा ना पाच मिनिटं बाहेर. साहेबराव सांगतील ते आपल्या फायद्याचंच असेल. वकील साहेब मान हलवून बाहेर गेले. साहेबराव खिलनानीला म्हणाले, तुमच्या विरुद्ध फार मोठी केस नोंदवली जात आहे. तुम्ही प्रत्यक्ष मर्डर करण्यात भाग घेतला नसला तरी तुमची चिथावणी आहे असं तुमच्यावर आरोप करण्यात येईल. ते मला माहिती आहे, खिलनानी म्हणाले. तुमच्या विरोधात एक मोठी राजकीय शक्ती आहे. त्यांचे हात वरपर्यंत आहेत. अशा माणसाविरुद्ध तुमची कोण मदत करणार? पण इन्स्पेक्टर साहेब, खिलनानी म्हणाला, मला ते सर्व माहीत आहे. मी अटक करून घ्यायला तयार आहे. माझं फक्त म्हणणं एवढंच आहे की सहानुभूती दाखवा, मारहाण करू नका. एवढं केलं तर माझा वकील पुढे काम व्यवस्थित करू शकतो. विटनेस कसे फोडायचे ते मी बघतो. बरोबर आहे. सर्व पाया शेवटी आम्ही जी कलमं लावू त्याच्यावर अवलंबून आहे. मला रिमांडमध्ये किती दिवस घ्यायचं ते पण आम्हीच ठरवणार आहोत. त्याच पुराव्यावर पुढची केस उभी राहील. पायाच मजबूत नसला तर इमारत कशी उभी राहील? तेच सांगतो मी इन्स्पेक्टर साहेब, खिलनानी म्हणाला. जास्ती मजबूत करू नका, इमारत पडेल खाली. अच्छा, मग ते बघून घ्या बाकीचं. ते करतो ना, सगळंच करतो, असं म्हणून खिलनानी साहेबरावांना म्हणाले, चला आता निघूया. हा चला चला.